श्री स्वामी समर्थ. धनुराशी एक ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. नवीन वर्षाचा पहिला महिना धनुराशीसाठी कोणते संकेत घेऊन येणार आहे? जानेवारी महिन्यात नशिबाची साथ कितपत मिळेल? मेहनतीचे फळ मिळेल का? करिअर, आर्थिक व्यवहार, नातेसंबंध आणि आरोग्य या सर्व बाबतीत काय बदल घडून येतील? चला तर मग जाणून घेऊया धनुराशीचे सविस्तर जानेवारी दोन हजार सव्वीस मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. धनुराशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी महिना आत्मपरीक्षण आणि नव्या सुरुवातीचा असेल. वर्षाच्या सुरुवातीलाच काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. ग्रहस्थिती तुमच्यातील आत्मविश्वास वाढवणारी राहील, त्यामुळे रखडलेली कामे मार्गी लागतील. काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे न झाल्या तरी धैर्य आणि संयम ठेवल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. आरोग्य. जानेवारी महिन्यात आरोग्य संमिश्र स्वरूपाचे राहील. महिन्याच्या सुरुवातीला थकवा, अंगदुखी किंवा सर्दी खोकल्यासारखे किरकोळ त्रास जाणवू शकतात. बदलते हवामान आणि कामाचा ताण यामुळे मानसिक अस्वस्थता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियमित व्यायाम, सकस आहार आणि पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तब्येत सुधारेल आणि ऊर्जा वाढलेली जाणवेल. योग, प्राणायाम किंवा ध्यान केल्यास मानसिक शांतता लाभेल. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक वातावरण एकूणच समाधानकारक राहील. घरात परस्पर समजूत आणि आपुलकी वाढलेली दिसून येईल. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या यशामुळे आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. मुलांच्या शिक्षणाबाबत काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात, त्यासाठी त्यांच्याशी संवाद साधा. वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याकडे थोडे अधिक लक्ष देणे गरजेचे आहे. महिन्याच्या शेवटी नातेवाईकांसोबत भेटीगाठी किंवा छोटासा प्रवास होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसाय. धनुराशीच्या नोकरदार वर्गासाठी जानेवारी महिना मेहनतीचा ठरेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढू शकतात, मात्र त्यातूनच स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष तुमच्या कामाकडे जाईल आणि प्रशंसेची संधी मिळू शकते. नोकरीत बदल किंवा नवीन संधी शोधणाऱ्यांना महिन्याच्या उत्तरार्धात चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी हा काळ नवीन योजना आखण्यासाठी योग्य आहे. जुने व्यवहार पुन्हा सुरू होतील आणि ग्राहकांचा विश्वास वाढेल. आर्थिक स्थिती.
आर्थिक बाबतीत जानेवारी महिना स्थिरता देणारा राहील. उत्पन्नाचे नियमित स्रोत सुरू राहतील, मात्र खर्चही त्याच प्रमाणात वाढू शकतो. अनावश्यक खर्च टाळणे आणि बजेट आखून चालणे आवश्यक ठरेल. गुंतवणूक करताना घाई न करता योग्य सल्ला घेणे फायद्याचे ठरेल. रिअल इस्टेट, बचत योजना किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा काळ विचारपूर्वक पावले उचलण्याचा आहे. महिन्याच्या शेवटी आर्थिक समाधान अनुभवायला मिळेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधांमध्ये जानेवारी महिना भावनिक चढउतार घेऊन येऊ शकतो. सुरुवातीच्या काळात जोडीदाराशी मतभेद किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संयम राखणे महत्त्वाचे ठरेल. संवाद स्पष्ट ठेवल्यास नात्यातील दुरावा दूर होईल. महिन्याच्या दुसऱ्या भागात प्रेमात गोडवा वाढेल आणि एकमेकांवरचा विश्वास दृढ होईल. अविवाहित धनुराशीच्या व्यक्तींना नवीन ओळख किंवा प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात समजूतदारपणा ठेवल्यास नाते अधिक मजबूत होईल. उपाय. जानेवारी महिन्यात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी धनुराशीच्या व्यक्तींनी खालील उपाय अवश्य करावेत. दररोज ओम बृह बृहस्पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू किंवा दत्तगुरूंची मनोभावे पूजा करा. गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके, वही किंवा शैक्षणिक साहित्य दान करा. पिवळ्या रंगाचा वापर वाढवा, त्यामुळे बृहस्पती ग्रह बळकट होण्यास मदत होईल. एकूण धनुराशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस महिना नव्या आशा आणि नवी संधी घेऊन येणारा ठरेल. आरोग्य, आर्थिक स्थिती आणि करिअरमध्ये हळूहळू सुधारणा दिसून येईल. नातेसंबंधांमध्ये संयम आणि समजूतदारपणा ठेवल्यास सकारात्मक परिणाम मिळतील. आत्मविश्वास टिकवून ठेवा आणि निर्णय घेताना शांतपणे विचार करा. नशिबाची साथ मिळेल. फक्त मेहनत आणि सकारात्मक विचारसरणी कायम ठेवा. महिन्याच्या सुरुवातीला काही अडथळे आणि मानसिक ताण जाणवू शकतो, मात्र हळूहळू परिस्थिती सुधारत जाईल. करिअर आणि व्यवसायात मेहनतीचे फळ मिळू लागेल आणि नवीन संधींचे दरवाजे उघडतील. आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. खर्चांवर नियंत्रण ठेवल्यास समाधान मिळेल. कौटुंबिक व प्रेमसंबंधांमध्ये संवाद आणि संयम आवश्यक राहील. आरोग्याकडे लक्ष दिल्यास महिन्याच्या उत्तरार्धात चांगली ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभवायला मिळेल. एकूणच हा महिना आत्मपरीक्षण, नियोजन आणि सकारात्मक बदलांचा ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.